Welcome to Rashmi's rasoi. खूप दिवस भाजी खाल्ल्यानंतर कधीतरी अगदी वेगवेगळे मासे खावेसे वाटतात, म्हणून आज मी तुम्हाला वेगवेगळे मासे आणून फिश थालीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण फिश थालीमध्ये दुधी आणि कोलबीचं आमच्या आगरी कोळी पद्धतीचं कालवण बनवणार आहोत. नंतर मांदेली, बोंबील आणि एक 5-6 कोलब्या घेऊन त्याचं आठवण बनवणार आहोत, म्हणजे लसणातलं मसाल्यातलं अगदी थोडंसं रस असणारं कालवण बनवणार आहोत किंवा आठवण बनवणार आहोत. बांगडे आणले आहेत, चटणी भरून स्टफ केलेले हे बांगडा फ्राय करणार आहोत आणि आपलं नॉर्मल पापलेट फ्राय आपण करणार आहोत. तर चला मग सर्व मच्छी साफ करून घेते, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. दुधी आणि कोलबीचं कालवण बनवण्यासाठी आपण अर्धाच दुधी घेतला आहे, अशा ह्या फोडी करून वापरणार आहोत. नंतर जवळपास 12 ते 15 कोलब्या घेतल्या आहेत. शेपूट काढली आहे, डोक्याचा पुढचा भाग काढला आहे, थोडंसं डोक्याचा भाग ठेवला आहे, त्यांनी ना कालवण चांगलं होतं. एक टोमॅटो आहे, त्याच्या फोडी केल्या आहेत. एक बारीक कांदा चिरून घेतला आहे मीडियम साईजचा. नंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या चेचून वापरणार आहोत. अगदी 2 चमचे सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा आपण मिक्सरला पाणी न वापरता हे वाटण तयार केलं आहे. अर्धा चमचा हळद, 2 चमचे घरचा आगरी कोळी मसाला, 2 कोकमाची टापं आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. तर चला मग लगेचच कालवण बनवायला सुरुवात करूया. दुधी आणि कोलबीचं कालवण बनवण्यासाठी गॅसवर आपण हे पातेलं ठेवलं आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम करून घेऊया. तेल गरम झालं का फोडणीला ह्या 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. लसूण थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचे. नंतर मीडियम साईजचाच कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड करूया. कांदा आणि लसूण लो फ्लेमवर तेलावर छान आपल्याला शिजवून घ्यायचंय. कांदा पण छान शिजला गेलाय. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. 2 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हळद आणि मसाला तेलावर छान असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे कालवणाला चांगली तरी येते. अगदी 2 चमचेच आपण हे सुकं खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे. आणि जरी वाटण तुमच्याकडे नसलं ना, फक्त आलं लसणावर पण हे कालवण चांगलं बनतं. वाटण पण तेलामध्येच छान असं परतून घेऊया. दुधीच्या फोडी करून घेतल्या त्या आता मी ॲड करते.
कोलबी ॲड करते. टोमॅटो घेतला आहे. पाणी ॲड करूया. हे कालवण थोडं पातळच करणार आहोत, त्यामुळे जवळपास 1.5 ग्लास एवढं पाणी ॲड केलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हायवरच ठेवायची आहे. आता आपण ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. 2 कोकमाची टापं घेतली आहेत, ती ॲड करते. हाय फ्लेमवर सुरुवातीला कालवणाला छान उकळी काढून घेऊया. हे बघा, कालवणाला छान उकळी आली आहे. थोडीशी पळी फिरवून घेते ह्याच्यात. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर दुधी आणि कोलबी व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. 8 ते 10 मिनिटं झालेत, आपण दुधी आणि कोलबी शिजत ठेवलं होतं. हे बघा, दुधी शिजायला काय जास्त वेळ लागत नाही. दुधी आणि कोलबी दोन्ही वस्तू व्यवस्थित शिजल्या गेल्यात. आता हाय फ्लेमवर ह्याला एक छानशी उकळी काढून घेऊया. हे बघा, कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. झाकण ठेवते आणि एक 2 मिनिटं फक्त ह्याची वाफ कमी होऊ द्या. 2 मिनिटं झाली आहेत, कालवणाची वाफ थोडी कमी झाली आहे. हे बघा, वाफ कमी झाली का किती सुंदर रंग आणि तरी आपल्या कालवणाला येते. अगदी 2 चमचेच आपण तेल वापरलेलं तरी पण किती सुंदर असं आपलं हे कालवण तयार झालं आहे. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि सर्व करण्याकरता आपलं हे दुधी आणि कोलबीचं कालवण तयार आहे. आता आपण बोंबील, मांदेली आणि कोलबीचं आठवण करणार आहोत. आठवण म्हणजे काय आमच्या कोळी भाषेत, म्हणजे ह्याचं अगदी लसूण, मिरची आणि मसाल्यातलं लबलबीत असं कालवण, म्हणजे अगदी थोडंसंच पाणी घालून केलेलं कालवण. त्यासाठी हे बघा, 8 ते 10 मांदेली घेतली आहेत, 8 ते 10 कोलब्या घेतल्यात, 2 बोंबील घेतलेले आपण असे हे चिरून आणि व्यवस्थित साफ करून घेतले आहेत. 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या वापरणार आहोत, 2 चमचे घरचा आपला आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा हळद, 3 ते 4 कोकमाची टापं आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. तर चला मग कालवण बनवायला सुरुवात करूया. हे कालवण आपण फोडणी न देता बनवणार आहोत, त्यासाठी ह्या पातेल्यामध्ये हे कोलबी, बोंबील आणि मांदेली काढून घेऊया. आता आपण ह्याच्यात ह्या लसणाच्या पाकळ्या ज्या चेचून घेतल्या त्या ॲड करूया. हिरव्या मिरच्या, कोकमाची टापं आहेत 4, चवीप्रमाणे मीठ ॲड करते, हळद अर्धा चमचा, 2 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. सर्व वस्तू व्यवस्थित आपण लावून घ्यायची आहे. हे अगदी थपथपीत कालवण असते म्हणून अगदी थोडंसंच पाणी घालणार आहोत आपण. जवळपास अर्धा ग्लास एवढंच पाणी आपण ॲड केलं आहे. असं हलवून घेते. आणि हे कालवण करताना ना कधी पण अशी ना फ्लॅटवालीच कढई घ्यायची आहे किंवा पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे वाढताना पण अगदी सोपं जातं. आता आपण ह्याच्यावर 2 मोठे चमचे भरून तेल घालणार आहोत. गॅसची फ्लेम ऑन केली आहे. आता हे कालवण असं व्यवस्थित ना असं हलवून घ्यायचं, पळी वगैरे फिरवायची नाही. हाय फ्लेमवर पहिला ह्याला उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता कालवणाला छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम लो करते आणि नॅपकिननी ना हे पातेलं फक्त असं ना हलवून घ्यायचंय. हे बघा, पळी वगैरे लावायचं नाही, कारण का मांदेली बोंबील सगळ्याच नाजूक वस्तू असतात. आता झाकण ठेवून आपण लो फ्लेमवर एक 5 ते 6 मिनिटासाठी हे कालवण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिटं झालेत आपण कालवण शिजत ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आपलं हे मसाल्यातलं मिक्स मच्छीचं कालवण तयार झालं आहे. गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर फक्त अर्ध्या मिनिटासाठी एक उकळी काढून घेऊया. कालवणाला पण छान उकळी आली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया.
आणि सुंदर असं तयार झालेल्या ह्या बोंबील, मांदेली आणि कोलबीच्या कालवणावर थोडीशी कोथिंबीर ॲड करते. सर्व करण्यासाठी हे कालवण तयार आहे. आता आपण पापलेट फ्राय करणार आहोत. 2 पापलेट घेतली आहेत, चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. अर्धा लिंब ह्याच्यावर पिळून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोकम आगाळ देखील वापरू शकता. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे. पाव चमचा हळद ॲड करते. 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. पापलेटांना व्यवस्थित मॅरिनेट करून घेऊया. पापलेटांना व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलं आहे. आता पाववाटी रवा आणि पाववाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. दोन्ही मिक्स करून आपण पापलेटांना ह्याला कोट करून घेऊया. पापलेट फ्राय करण्यासाठी आपण गॅसवर हा तवा तापून घेतला आहे. ह्याच्यामध्ये 3 चमचे एवढं तेल घेऊया. 3 टेबलस्पून आपण तेल घेतलं आहे आणि पापलेटाला पण हे बघा रवा आणि तांदळाच्या पिठाने छान कोट करून घेतलं आहे. आता एक एक करून दोन्ही पापलेट तव्यामध्ये सोडते. गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवायची आहे, एकदम हाय ठेवायची नाही पापलेट फ्राय करताना. 1 ते 1.5 मिनिटासाठी एक बाजू व्यवस्थित फ्राय करून घेऊया. 2 मिनिटं झाली आहेत. आता आपण हे पापलेट पलटून घेऊया. हे बघा अगदी लो टू मीडियम फ्लेमवर एक बाजू व्यवस्थित फ्राय करून घेतली आहे. मागची बाजू पण 1.5 ते 2 मिनिटासाठी अशीच फ्राय करून घेणार आहोत. आणखीन 2 ते 3 मिनिटं झाली आहेत. आता पुन्हा पापलेट हे पलटून घेऊया. हे बघा मागची बाजू पण व्यवस्थित फ्राय करून झाली आहे. आता हे पापलेट तव्याच्या थोडं साईडला करून घ्यायचं, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असतं ना मधोमध येतं आणि खाताना पापलेट तेलकट लागत नाही. तयार झालेले पापलेट एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सर्व करण्यासाठी तयार आहेत.
स्टफ बांगडा बनवण्यासाठी 3 आपण हे बांगडे घेतले आहेत. हे बघा, मी हे असे चीर मारून घेतले आहेत, म्हणजे स्टफिंगसाठी रेडी आहेत. नंतर आपण मूठभर खवलेलं ओलं खोबरं खिसून घेतलं आहे. कोथिंबीर वापरणार आहोत 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अर्धा लिंब, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा. असं ह्याचं ना आपण जाडसरच थोडं वाटण तयार करून घेऊया. बांगड्याच्या स्टफिंगसाठी ही बघा चटणी अशी जाडसरच आपण वाटून घेतली आहे. आता ही थोडीशी तव्यावर न परतून घेऊया. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. अगदी चमचाभरच तेल घेणार आहोत. चिमूटभर हळद घालूया तेलावर. पाव चमचा हा मसाला घालते, आपला घरचाच आगरी कोळी मसाला. खूप जास्त मसाले वगैरे घालायचे नाही. आता ही चटणी जी आपण वाटून घेतलेली ती ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करते आणि ही चटणी अगदी 2 मिनिटासाठी तेलावर परतून घ्यायची. 2 मिनिटासाठी ही चटणी आपण अशीच तेलावर परतून घेतली आहे. स्टफिंगची चटणी तयार आहे. स्टफिंगची चटणी गार होईपर्यंत बांगड्यांना मॅरिनेट करून घेऊया. आपण एक लिंब ह्या तिन्ही बांगड्यांवर पिळून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोकम आगाळ देखील वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. अर्धा चमचा हळद घेतली आहे. 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट. व्यवस्थित बांगड्यांना आता मॅरिनेट करून घेते. बांगडे तर व्यवस्थित मॅरिनेट करून झाले आहेत, चटणी पण गार झाली आहे. आता ह्या बांगड्यांमध्ये व्यवस्थित अशी स्टफ करून घ्यायची. तिन्ही बांगड्यांमध्ये मी अशाच पद्धतीने ही चटणी स्टफ करून घेते. तिन्ही बांगडे व्यवस्थित स्टफ करून घेतले आहेत चटणीने. आता हे रवा आणि तांदळाचं पीठ, थोडंसं हळद मसाला घातला आहे ह्याच्यामध्ये मी. आपण ह्याच्यानी बांगड्यांना कोट करून घेणार आहोत आणि लगेचच हे बांगडे तळायला घेऊया. हे बघा, बांगड्यांना पण रवा लावून झाला आहे. आता आपण तळायला घेणार आहोत. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. 3 ते 4 चमचे आपण तेल घेणार आहोत. स्टफ केलेले बांगडे आपण शॅलो फ्रायच करणार आहोत, पण व्यवस्थित तेल मी आता पसरून घेते.
एक एक करून हे बांगडे आपण तेलावर सोडूया. 5 ते 6 मिनिटांसाठी अगदी लो फ्लेमवर उलटपालट करून हे तळायचे आहेत. पण सुरुवातीला 2 मिनिटांकरताच मी हे लो टू मीडियम फ्लेमवर एक बाजू तळून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटं झाले आहेत. आता एक एक करून हे बांगडे आपण पलटून घेऊया. हे बघा, एक बाजू अगदी व्यवस्थित फ्राय झाली आहे. तिन्ही बांगडे आपण पलटून घेतले आहेत. आता मागच्या बाजूनी पण आणखीन 2 ते 3 मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचं आहे. तेल एक्स्ट्रा टाकायची गरज नाही. जे पॅनमध्ये आहे ना, थोडंसं असं पॅन हलवलं का व्यवस्थित सर्व बांगड्यांना तेल लागलं जाईल. आणखीन 2 ते 3 मिनिटं झालेत. हे बघा, मागची बाजू पण आपण पलटून घेतोय. व्यवस्थित आपले हे दोन्ही बाजूला बांगडे फ्राय करून झाले आहेत. तयार झालेले हे स्टफ बांगडे आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता, फिश थालीमध्ये आज आपलं कोलबी, बोंबील आणि मांदेल्याचं अगदी थपथपीत असं हे आटवण तयार आहे. दुधी आणि कोलबीचं कालवण पण किती सुंदर तयार झालं आहे. पापलेट फ्राय आणि स्टफ बांगडा रेडी आहे. तर चला मग लगेचच ताट वाढायला घेऊया. सर्वात आधी ताटामध्ये आपण हे दुधी आणि कोलबीचं कालवण सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता, अगदी थोडंसंच वाटण वापरून पण किती सुंदर असं दुधी आणि कोलबीचं कालवण आपलं तयार झालं आहे. जेवढं हे दिसायला छान दिसतं ना, टेस्टला पण एक नंबर लागतं. त्यामुळे कधीतरी आमच्या पद्धतीने तुम्ही हे कालवण ट्राय करू शकता. नंतर आपण हे कोलबी, बोंबील आणि मांदेल्याचं आटवण तयार केलं आहे. फक्त बोंबलाचंच कालवण किंवा फक्त मांदेल्याचं कालवण तर आपण नेहमीच बनवत असतो, पण कधीतरी ना हे असं मिक्स कालवण पण तुम्ही ट्राय करून बघा. चपाती भाकरीसोबत तर खूपच सुंदर लागतं. आणि हे बघा, अगदी थोडंसंच पाणी घातलेलं पण किती सुंदर असं लोणच्यासारखं हे आपलं कालवण तयार झालं आहे. तुम्हाला पण अशाच पद्धतीने मी केलेल्या ह्या फिश थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने असे वेगवेगळे मासे आणून ही फिश थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही फिश थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या फिश थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.